महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. सोलापूरला भाजपने पंचवीस वर्षे मागे नेले आहे असे म्हणत निष्क्रिय खासदार सोलापूरला मिळाले अशी टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे. या पत्रकार परिषदेसाठी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते.
निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला हरकत नाही. खूप विश्वासाने, खूप अपेक्षेने, मोठ्या मनाने, प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं. पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा, निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला. परत जनतेने मोठ्या मनाने, खरं तर दोन हजार चौदा मध्ये जे खोटं सांगितलेलं की पंधरा लाख देणार आहेत त्या आधारावर जनतेने मतदान केलं, पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा झाले नाहीत. अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही, तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मतं घेण्यासाठी खोटं सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला, दुसरा उमेदवार निवडला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये त्या उमेदवारांनी काही काम केलं नाही, त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली, अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागला. ही शोकांतिका आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात, कारण का त्यांनी काही काम केलं नाही. एकदा पण लोकसभेत लोकसभा सहा तालुके मतदान करतात, एवढी मोठी लोकसभा काही छोटी गोष्ट नाहीये. लोकसभा उमेदवार निवडून आणणं, लोकसभेवर खासदार पाठवणं छोटी गोष्ट नाहीये. सत्ता तुमची असताना, सगळं तुम्ही असताना, तुमचं असताना तुम्ही सोलापूरसाठी कोट्यावधी निधी आणू शकला असता, पण तुम्ही काहीच केलं नाही. फक्त लोकांचा वापर केला, सत्तेत आला, सत्तेची मजा घेतली आणि तुमच्या ह्या मानसिकतेमुळे सोलापूरला वीस वर्ष वर्ष मागे जावं लागलं. हे सोलापूरकर माफ करणार नाही. आणि आज त्यांचे काही जण म्हणतात की आम्ही फक्त आठ दिवस येतो, लोकांमध्ये फिरतो आणि आम्हाला मतदान मिळतं. म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का? तुम्ही लोकांचा किती अपमान अजून करणार? लोक अजून किती त्रास सहन करणार? आणि तुम्हाला खरं
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.